नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. आज मी बनवलेले आहेत ड्रायफ्रूट्स लाडू. स्पेशल कारण आहे म्हणून आज हे लाडू बनवण्यात आलेले आहेत. तर कारण असं आहे, मिस्टरांच्या ऑफिसमध्ये पार्टी होती आणि या लाडूची फरमाईश आली होती. कारण हे लाडू जे आहेत ते मिस्टरांनी या अगोदर 2 वेळेला बनवून नेले होते ऑफिसमध्ये. तर ऑफिसमध्ये सर्वांना हे लाडू खूप आवडतात म्हणून पार्टीसाठी आज पण फरमाईश आली होती की हे लाडू पाहिजेत म्हणून. तर चला, लाडूची फरमाईश आलेली आहे तर फरमाईश तर आपण पूर्ण केलीच पाहिजे. लाडू बनवत होते, म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावेत म्हणून मग लगेच शूटिंगला पण सुरुवात केली. तर चला आपण स्टेप बाय स्टेप या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हेल्दी लाडू आहेत त्यामुळे ऑफिसमध्ये पण सर्वांना खूप आवडतात. तर चला सुरुवात करूयात. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे. तर हे अर्धा किलो खोबरं आहे. खोबरं मी छान असं किसून घेतलेलं आहे. याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना किसलेलं खोबरं जे आहे ते भाजण्यासाठी सोपं जातं. तर इथं मी कढई घेतलेली आहे. कधी पण जाड बुडाची कढाई घ्यायची, पातळ कढाईमध्ये हे भाजायचं नाही. तर इथं मी जसं बसेल असं हे खोबरं यामध्ये घालून जे आहे ते व्यवस्थित भाजून घेते. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम मस्त ठेवायची आहे, कारण खोबरं जे आहे ते करपू शकतं आपलं आणि व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. तर एक 2-3 मिनिट माझे 2 घाणे झाले, म्हणजे पाव पाव किलोचे हे खोबरं भाजताना. तर प्रत्येकाला 2 ते 3 मिनिट असा वेळ लागला. तर इथं अशा प्रकारे असा कलर येईपर्यंत मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर हे खोबरं जे आहे ते व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आपल्याला पूर्णपणे याला ब्राऊन करायचं नाही, एवढी पण गरज लागत नाही. खोबरं हलकंसं म्हणजे स्वीटनेस असते यामध्ये, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. आणि ऑइली असतं त्यामुळे ऑइल गरम झालं ह्याच्यातलं की आपोआप सर्व बाजूने भाजून निघतं. तर खोबरं भाजून मी बाजूला काढून ठेवले. तर त्याच कढईमध्ये मी खारीक पावडर घातलेली आहे. खारीक पावडर पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर अर्धा किलो खोबरं घेतलं होतं तर मी पाव किलो खारीक पावडर घेतलेली आहे. ही मी घरीच बनवलेली आहे. याची प्रोसेस पण मी तुमच्यासोबत शेअर करेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे पण आपल्याला एक 2-3 मिनिट लो फ्लेमवरती भाजायचे आहे, कारण खारीक जे आहे ते अगोदरच गोड असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त असतं, तर ही लगेच करपायला लागते खालून. म्हणून हिला बेसन लाडूच्या प्रमाणे सतत हिला हलवत राहावं लागतं. थोडं पण आपलं उलताना थांबलं हलवायचं की ही खालून डागते. तर माझी व्यवस्थित खारीक भाजून झालेली आहे. तर हिला पण आपण साईडला काढून ठेवूयात आणि थंड करून घेऊयात. तर इथं बाकीचे ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत. तर इथं मी 1 वाटी तूप घेतले, त्यासोबतच 150 ग्रॅम काजू, 150 ग्रॅम बदाम आणि हा 100 ग्रॅम डिंक आहे. आणि सोबतच मी 100 ते 150 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतले. हे जायफळ आहे आणि हिरवी वेलची आहे. आणि आता आपल्याला ह्या तुपामध्ये हे 3 जे काजू बदाम डिंक आहे ते तळून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी कढाईमध्ये तूप घालते. तर मला इथे 100 ग्रॅम तूप बस झाला असेल पूर्ण रेसिपी होण्यासाठी.
तर तूप आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी सर्वप्रथम जे आहे ते काजू फ्राय व्हायला टाकलेत. तर काजू फ्राय करताना पण आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आहे, कारण हे काजू जे आहेत ते अगोदरच रोस्ट केलेले असतात, म्हणजे हे भाजूनच आपल्याकडे येतात. तर एक ते 2 मिनिटांमध्ये आपले काजू जे आहेत ते व्यवस्थित फ्राय होतात. तर पाहू शकता हलका हलका काजूचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने काजू आपले फ्राय झाले की काढून घ्यायचे, कारण ते थंड होईपर्यंत पण आणखीन फ्राय होत राहतात, म्हणून थोडंसं कमीच याला फ्राय करत राहायचे. तर काजू माझे फ्राय होऊन झालेले आहेत, मी या काजूंना साईडला काढून ठेवते आणि यामध्येच मग मी बदाम आहेत जे आपले ते घालून घेते. तर बदामाला थोडासा जास्त वेळ लागतो फ्राय होण्यासाठी, म्हणजे एखादा मिनिटच जास्त लागतो, जास्त पण वेळ लागत नाही. बदाम पण आपल्याला सेम पद्धतीनेच फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बदाम फ्राय झालेत हे कसं ओळखायचं, तर शेंगदाणे भाजल्याच्या नंतर कसा चटचट आवाज येतो तशा पद्धतीनेच बदामामधून पण आवाज यायला लागतो आणि बदाम फुलतात. तर तशी प्रोसेस व्हायला लागली की बदाम पण आपल्याला बाजूला काढून ठेवायचे. तर पाहू शकता बदाम पण छान पद्धतीने फ्राय झालेले आहेत, हे पण मी बाजूला काढून ठेवते. सोबतच या राहिलेल्या तुपामध्ये जे आहे ते आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर 100 ग्रॅम डिंक मी घेतला होता, तो थोडा थोडा करून आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुपामध्ये आपल्याला जेवढा बसेल तेवढा घालून मी 100 ग्रॅम डिंक होता तो व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. तर पाहू शकता तुपामध्ये असा मस्त डिंक जो आहे तो फुलून येतो. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण फ्राय करून काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये आणि हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जसं जसं आपलं फ्राय होत राहील तसं तसं हे थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता डिंक फ्राय झालेला आहे, तर याच तुपामध्ये जे आपलं गव्हाचं पीठ होतं ते मी घालून घेते आणि याला पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर गव्हाचं पीठ भाजायला आपल्याला थोडं जास्त वेळ लागतो, कारण हे एकदम लो फ्लेमवरती आणि सर्व बाजूंनी हे भाजून निघलं पाहिजे, म्हणून याला लो फ्लेमवरती आणि असं सतत मिक्स करत राहायचं आहे किंवा उलताण्याने याला हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते सर्व बाजूंनी छान व्यवस्थित भाजून निघतं. आणि मी थोडं 2 चमचे आणखीन यामध्ये जरासं तूप घातलं भाजते वेळेला. तर पाहू शकता पिठाचा कलर जो आहे तो अशा पद्धतीने चेंज व्हायला पाहिजे आपला, आणि मग आपल्याला पिठाचा असा खमंग वास सुटायला लागतो. जशा पद्धतीने आपण बेसन लाडूसाठी बेसन भाजतो तशाच पद्धतीने हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर माझं गव्हाचं पीठ पण इथे भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला काढून ठेवूयात. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. सोबतच हे अळीव किंवा हलीम बोलतात त्याला, हे होतं माझ्याकडे, हे पण घालतात लाडूमध्ये. तर मी बंद गॅसवरती गरम कढाईमध्ये हे फक्त असं 2 मिनिटासाठी ठेवलं होतं. तर आपले सर्व पदार्थ जे आहेत ते भाजून फ्राय करून झालेले आहेत. सोबतच मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे कट करून, हे आपलं गव्हाचं पीठ आहे. तर आपल्याला आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण हे पण करायचे. तर सर्वप्रथम काय करायचंय, डिंकाला मिक्सरमध्ये वाटायची गरज लागत नाही. तर मी इथं एका टोपल्यामध्ये असं डिंक घेतलेलं आहे. याला आपल्याला पेल्यानी, तांब्यानी किंवा वाटीनी काय जे तुमच्याकडे असेल अवेलेबल त्यांनी हलकं हलकं क्रश करून घ्यायचं आहे.
तर मी इथं फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्र्याने असं हाताच्या मदतीने दाबून याला पूर्ण जो डिंक आहे तो आपल्याला व्यवस्थित छान बारीक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता असा आपला डिंक बारीक झालेला आहे. तर आता यामध्ये जे आहे ते मी खारीक पावडर घालून घेते, कारण ती अगोदरच वाटून घेतलेली आहे, त्याला जास्त वाटायची गरज नाही. म्हणून इथंच आपल्याला खारीक पावडर पण यामध्येच मिक्स करून ठेवायची आहे, कारण आपलं एक एक काम जे आहे ते आपल्याला साईडला बाजूला करून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने जी खारीक पावडर आहे ती पण यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये मी गूळ आणि गव्हाचं पीठ पण घातलेलं आहे, कारण त्याला पण आपल्याला बारीक करायची गरज नाही. तर गूळ इथं मी 150 ग्रामच वापरला आहे, 50 ग्राम होता तो मी ठेवला तसाच. तुम्ही गोड खात असाल तर तुम्ही घालू शकता. तर इथं काय केलं मी, हे खोबरं जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून वाटण्याची गरज आहे खोबऱ्याला, म्हणून इथं खोबरं मी अशा पद्धतीने आता वाटायला सुरुवात केली. तर मिक्सरमध्ये जेवढं बसेल तेवढं घेऊन आपल्याला खोबरं पण अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक करायची गरज पण याला लागत नाही, तर एवढंच हे बारीक झालं तरी पण बस होतं. आता याच्यामध्ये मी जे आपलं गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि उलटण्याच्या मदतीने आपल्याला हे असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व जे साहित्य आपण यामध्ये घातलेलं आहे, खारीक, खोबरं, डिंक, गूळ आणि गव्हाचं पीठ, हे सर्व आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गूळ आपला थोडा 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 कुठेतरी असा मोठा आहे आणि बाकीचं सगळं पण आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आता हे मिश्रण जे आहे ते थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि हलकं हलकं याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव होतं. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण हे थोडं थोडं करून वाटून घेऊयात मिक्सरमधून. तर पाहू शकता मी ह्या एक घाणा जो आहे तो पहिला तो वाटून घेतलेला आहे. तर मस्त अशा पद्धतीने हे एकजीव झालेलं आहे, खूप छान पद्धतीने हे झालंय. तर बाकी उरलेलं जे आहे ते पण आपण सर्व अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये थोडं थोडंसं फिरवून घेऊयात फक्त. तर इथं मी बाकीचं सर्व मिश्रण फिरवून घेतले. त्यासोबतच जी वेलची आणि जायफळ घेतलं होतं आपण ते मी याच्यात घेतले, वेलची सोलून घेतले. आता हे आपल्याला हलकंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. त्यामध्ये मी जराशी चमचाभर साखर घातली होती आणि हे आता त्या मिश्रणामध्ये मी घातलेलं आहे. यासोबतच आपले जे काजू आणि बदाम होते वाटायचे बाकी राहिलेले ते पण वाटून घ्यायचेत. तत्पूर्वी मी जे आपले हलीम होते ते घातलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात आणि हे पण आपल्याला हलकेसे क्रश करून घ्यायचे आहेत. जरासेच आहेत माझे, तर ते माझे असे लगेच वाटून झाले, ते पण मी घातलेत. आता यासोबतच काजू आणि बदाम पण वाटायचेत. तर बदाम इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेत, ते असे आपल्याला जाडे भरडे हलकेसे वाटून घ्यायचेत आणि या मिश्रणामध्ये मिक्स करायचेत. आणि काजू पण सेम याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वेगळे घेतलेत आणि ते पण अशाच पद्धतीने थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, कारण काजू बदाम खाताना दाताखाली आलेले चांगले लागतात म्हणून मी हे सर्वात शेवटी वाटलेले आहेत आणि या मिश्रणामध्ये घातलेले आहेत. तर आता जे आहे ते आपल्या सर्व वस्तू या आपल्या मिश्रणामध्ये घालून झालेले आहेत. तर आता आपलं हे जे मिश्रण आहे ते लाडू बनवण्यासाठी तयार आहे. तर आता आपल्याला हे काजू बदाम जे आपण वरतून घातलं होतं, वेलची पूड, ते सर्व एकत्रित अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याचे आता आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर मेथीचे लाडू पण सेम याच प्रकारे केले जातात, पण आता ऑफिसवाले लोक आहेत त्यांना कडू लाडू तर आवडणार नाहीत म्हणून यामध्ये मी मेथी घातलेली नाही. तुम्ही जर मेथीचे लाडू बनवताय तर सेम याच पद्धतीने एक म्हणजे 50 ग्रॅमच्या पण कमी मेथी घालतात यामध्ये, तर ती मेथी भाजून वाटून अशाच पद्धतीने सेम यामध्ये घातली जाते. तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने हे लाडू तुम्हाला किती मोठा किंवा आणखीन छोटा पाहिजे असेल तर तसा पण तुम्ही तशा पद्धतीने पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे सर्व लाडू जे आहेत ते वळून घेते किंवा बनवून घेते. तर लाडू बनवण्यासाठी पेशन्स पाहिजेत, कारण हा लाडू खूप लगेच फुटतो, म्हणून एकदम हलक्या हाताने हे लाडू जे आहेत ते बनवावे लागतात. तर पाहू शकता आपले मस्त असे लाडू जे आहेत ते बनवून तयार आहेत. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे राहिलेले लाडू आहेत ते पण वळून घेते. तर चला आपले सर्व लाडू जे आहेत ते बनवून इथे तयार आहेत. तर अशा पद्धतीने मी हे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. बराच वेळ गेला लाडू बनवण्यासाठी. त्यानंतर मग आपले लाडू जे आहेत ते बनवून तयार आहेत सर्व. तर आता हे लाडू तर घरच्यासाठी बनवलेले नाहीत, तर हे आपल्याला ऑफिसमध्ये द्यायचेत. तर ऑफिसवाल्यांना पण हे लाडू खूप आवडले. तर आता जे आहे ते मी हे लाडू जे आहे ते पॅकिंग करून ठेवते. तर अशा पद्धतीचा एक डब्बा घेतलेला आहे मी, त्यामध्ये हे सर्व लाडू भरलेत. आम्हाला घरी खाण्यासाठी पण ठेवलेत, असं नाही की सर्व ऑफिसमध्ये दिले म्हणून. तर हे लाडू मी ऑफिसमध्ये पार्सल अशा पद्धतीने भरून दिले होते. तर आजची आपली लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबतच व्हिडिओला लाईक पण करा. तर असा हा आमचा ऑफिसवाल्यांसाठीचा फरमाईश ऑफिसवाल्यांची पूर्ण झालेली आहे या डब्यामध्ये भरून. तर चला आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.